Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि मराठा आरक्षण मिळावे या मागणीसाठी बीड जिल्ह्यात मराठा समाजाकडून कडकडीत बंद पुकारण्यात आला आहे. बीड शहरात अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून बीडमधील व्यापारी यामध्ये सहभागी झाले आहेत. बीडमधील बस सेवा सुरळीत सुरू आहे, तर अत्यावश्यक सेवा देखील सुरळीत सुरू राहाव्यात यासाठी पोलीस प्रयत्न करत आहेत. दरम्यान बीडमध्ये काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात एक अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, 4 पोलीस निरीक्षक, 25 पोलीस उपनिरीक्षक आणि 150 पोलीस कर्मचारी यांच्यासह बीडमधील राखीव पोलीस दल वेगवेगळ्या भागात तैनात करण्यात आले आहे, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक विश्वंभर गोल्डे यांनी दिली आहे.
आज बीड शहरामध्ये सकल मराठा आंदोलक व इतर काही संघटना यांनी बीड शहर, बीड जिल्हा व MAHARASHTRA बंदची हाक दिली, काल दिली होती. त्या अनुषंगाने बीड उपविभागामध्ये फिक्स पॉईंट्स पेट्रोलिंग सकाळीपासूनच आहेत. सर्व आमचे पोलीस अधिकारी, कर्मचारी, माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आणि बंद हा स्वयंस्फूर्तीने बंद ठेवलेला आहे. व्यापाऱ्यांनी, व्यापारी असोसिएशननी पण त्याला पाठिंबा दिलेला आहे. मराठा आरक्षणाचा संवेदनशील विषय असल्यामुळे त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी, पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, यांनी योग्य ती काळजी घेतलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे आम्ही ST buses ज्या आहेत सर्वसामान्यांना ये जा करणाऱ्या, कोणाचे दवाखान्याचे कामं असतात, कोणाचे अजून काही इंटरव्ह्यू असतात नोकरीचे मुलांचे, त्यासाठी ST बसेससुद्धा आम्ही चालू आहेत सुरळीत. पूर्ण हायवे पण सुरळीत चालू आहे आणि शांततेत चालू आहे आणि शांततेत होईल अशी आम्हाला आशा आहे. मी आपल्या माध्यमातून मी सर्व जनतेला व आंदोलकांना मी अशी विनंती करतो.
NTV news Marathi, Beed.